Jalgaon शहरापासून जवळ असलेल्या खेडी शिवारातील वृंदावन नगर, गोविंद प्रभू नगर, माऊली नगर परिसरात गटारी, रस्ते आणि पथदिवे नसल्याने येथील रहिवाशांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. स्थानिक रहिवासी हे गेल्या आठ ते दहा वर्षापासून परिसरात वास्तव्याला आहे. रस्ता नसल्याने पावसाळ्यात मोठे हाल होतात. गटारी नसल्याने पाण्याचा निचरा होत नाही. त्यामुळे पाण्याचे डबके साचून डासांचे प्रमाण वाढले आहेत. तसेच पथदिवे नसल्याने रात्री येण्या जाण्याला मोठा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे परिसरात नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी जळगाव महापालिकेने तत्काळ पावले उचलावीत अशी मागणी केली जात आहे. पहा याबाबतचा व्हिडिओ वृत्तांत.
काहीच व्यवस्था नाही आहे इथे. सर्व त्रस्त झालेले आहेत लोक आणि आजूबाजूला तुम्ही बघताय तिथे सर्व असं झाडं झुडं झालेलं आहे. यामध्ये सर्व साप, डास वगैरे सर्व निघतात. नगरपालिकेला आम्ही वारंवार अर्ज देऊनही नगरपालिका आमच्याकडे लक्ष देत नाही आहे आणि आम्ही त्यांच्याकडे जाऊन वारंवार विनंती करतो की बुवा इथे तुम्ही रस्ते सुविधा वगैरे करून द्या आम्हाला, तर तेही करून द्यायला येत नाहीत आणि पाहत नाहीत. तरी आमच्याकडे इकडे लक्ष देऊन पाहून त्यांनी करून द्यावं आणि इथल्या लोकांना सहकार्य करावं. आता ह्या लोकांनी इथे जमा झालेले आहेत, इथे हे लोक सर्व त्रस्त आहेत. या इथे सर्व झाडी जुडी वगैरे झालेली आहेत आणि या झाडांमुळे इथे साप वगैरे निघतात. रात्रीच्या टायमाला स्ट्रीट लाईट नाही आहेत, त्याच्यामुळे सर्व अंधार राहतात आणि रोगराई वगैरे डासांचा प्रादुर्भाव पण भरपूर आहे.
रोगराईला बळी पडत. तरी शासनाने डोळे उघडावे.
तरी नगरपालिकेने याकडे लक्ष द्यावे आणि आम्हाला लवकरात लवकर इथे सुविधा उपलब्ध करून द्याव्यात.
हा एरिया जो आहे ना, भुसावळ रोड हायवेला लागूनच आहे आणि वृंदावन नगर, गोविंद प्रभू नगर आहे. तेहतीस दोन अ दोन गट नंबरमध्ये कुठल्याही प्रकारची सुविधा नाही, घंटागाडी येत नाही इथं. म्हणजे नगरपालिकेचा टॅक्स वसूल होतो पण कुठल्याही प्रकारची सुविधा नाही आहे आणि लोक येऊन जाता फक्त की पाहून जाता की इथं काय व्यवस्था आहे. थोडं टेम्पररी काम करून देता पण परमनंट काम अजूनपर्यंत झालेलं नाही आहे. त्यामुळे गैरसोय अशी होते की लहान पोरांना या एरियामध्ये रोगराई आहे, वृद्ध लोकं बसतात तर त्यांच्यासुद्धा आजाराला म्हणजे तर हे त्रास होतो आहे. सर्व आजार वाढत चालले आहे एरियामध्ये, कारण डास वगैरे वाढत आहे, हे पाणी वगैरे कुठेही सुटतं आहे, कुठे कोणाच्या ह्याच्यात भांडणी होतात, म्हणजे प्लॉट कोणत्याही प्लॉटमध्ये सोडून दिले जातं आहे, ओपन फेस खराब होतो आहे, म्हणजे कोणत्याही सुविधा हिला नगरपालिका देत नाही या एरियामध्ये येऊन सण पण तर तेवढं सुविधा कधी दिल्या तर बरं होईल या एरियात.
गोविंद प्रभूनगर माऊलीनगरमध्ये येतं हे. आम्ही इथं पाच पाच वर्ष झालेले आहे आम्हाला इथं, तरीसुद्धा आम्हाला एकसुद्धा सुविधा इथं मिळत नाही आहे. गटारी इकडे तिकडे जिकडे वाट भेटली तिकडे जात आहे, पाणी इकडे तिकडे पडतं, त्यानंतर डास वगैरे होतात, मुलांना डास वगैरे चावून त्यांना दवाखाना वगैरे मध्ये ॲडमिट करावं लागतं. तरीसुद्धा नगरपालिका काही याच्यामध्ये भाग घेत नाही आहे. त्यांना आम्ही वारंवार अहवाल देऊनसुद्धा ते आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. तर याच्याकडे तुम्ही तरी लक्ष द्यावे अशी आमची विनंती आहे. हां, जर आम्हाला या एरियामध्ये जर कोणाला काही झालं तर शासन त्यांना जबाब जबाबदार राहील बुवा असं.